मित्रांनो नमस्कार. आता आपण आहोत भेकराई पोलीस स्टेशनच्या खाली. या ठिकाणी खंदारे साहेब आपले PSI आहेत आणि जो बाबांचा व्हिडिओ टाकला होता या ठिकाणी त्याचा छडा लागला. त्यांचे नातेवाईक पण आलेले आहेत. आपण पाहूया साहेब या ठिकाणी. हे पहा, हे आहेत खंदारे साहेब PSI या ठिकाणी आणि गुरव साहेब. बाबा बसा ना. या ठिकाणी बाबा सापडले आहेत. पूर्ण श्रेय या ठिकाणी आमचे मित्र आणि खंदारे साहेब आणि गुरव साहेब या ठिकाणी यांनी खूप मदत केली आणि बाबांना त्यांची मुलं या ठिकाणी दोन्ही भेटायला आली आणि बाबांना त्या ठिकाणी पहिला व्हिडिओ टाकला होता आपण. या ठिकाणी बाबा त्यांच्या घरी सुखरूप पोचत आहेत. तुम्ही चिरंजीव त्यांचे मोठे?
नाही, मी बहिणीची सासरी येते.
तुमचं नाव सांगा ना.
प्रभाकर बिराजदार.
राहणार?
राहणार मी गोंधळनगर.
आत्ता राहिला?
हा, गोंधळनगर.
गोंधळनगर. मुलगा त्यांचा?
हे मुलगा.
हां, हे पहा त्यांचे चिरंजीव आहेत. नाव सांगा ना तुमचं.
प्रेमनाथ परमशेट्टी.
हां. आणि बाबा कुठून कशा कुठं राहिला तुम्ही? गोंधळे नगरहून ते डायरेक्ट गजानन नगरला आले. मग जरा त्यांच्यावरती पण लक्ष ठेवता. मित्रांनो, या ठिकाणी हे आपले गुरव साहेब आणि हे खंदारे PSI यांनी या ठिकाणी सुट्टी असून सुद्धा, आणि सर तुमचं काय नाव म्हटले? कांबळे साहेब. या सर्व या ठिकाणी टीमनी या ठिकाणी आम्हाला खूप कॉपरेट केलं. त्याबद्दल सर्व सर्व मित्रांनी या ठिकाणी या बाबांची सुद्धा आमच्या मित्रांनी
आमच्याकडून पण तुमच्या सगळ्यांचे
1 ते 2 तास त्यांची पाणी वगैरे जेवायची सगळी चौकशी केली. आणि पुन्हा एकदा माझ्या पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, व्हिडिओ वाटला असेल लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.